श्रीमती मंदाताई म्हात्रे.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. Navi Mumbai येथील बेलापूर किल्ल्याच्या संवर्धनाच्या कामासंदर्भात खालील सार्वजनिक महत्त्वाच्या बाबीवर औचित्याचा मुद्दा सभागृहात उपस्थित करू इच्छिते. छत्रपती शिवाजी महाराजांनी रचलेला दुर्ग राज्याचा ऐतिहासिक ठसा आता आंतरराष्ट्रीय स्तरावर अधोरेखित झाला आहे. महाराष्ट्रातील अकरा आणि तामिळनाडूतील एक अशा बारा किल्ला किल्ल्यांना युनेस्कोचे जागतिक वारसा स्थळ म्हणून नामांकन मिळाले. हा संपूर्ण महाराष्ट्रासाठी अत्यंत अभिमानाचा व ऐतिहासिक क्षण ठरला आहे. त्याचबरोबर Navi Mumbai येथे बेलापूर किल्ला संवर्धनाकरता किल्ल्याच्या सुशोभीकरणाचे काम सिडकोमार्फत सुरू होते. यामध्ये पडक्या भिंती, तटबंदी, तडे गेलेले कोट, दगडी बांधकाम करून मजबूत करणे, किल्ल्यावर जाणाऱ्या दगडी पायऱ्यांची पायवाट नव्याने बांधणे, ढासळलेले बुरुज भक्कम करणे, एम्फी थिएटर, कॅफेटेरिया, स्वच्छतागृह, वाहनतळ, फूडमॉल अशा एकूण अठरा कोटी खर्च करून विविध विकास कामे सिडकोमार्फत सुरू होती. पण परंतु काही राजकीयदृष्ट्या तरुण युवकांनी सदर किल्ल्याचे संवर्धनाचे काम बंद पाडले व सदर कामावर स्थगिती आणली. सदरचे काम बंद केल्यामुळे अर्धवट राहिलेले काम भर पावसाळ्यामध्ये आलेल्या वादळाने कोसळले. बेलापूर येथे खाडीकिनारी डोंगराच्या टेकडीवर पोर्तुगीजांच्या काळात समुद्र मार्गावर टेहळणी बांधण्यात आलेला किल्ला महाराष्ट्र राज्यातील एकमेव महत्त्वाची ऐतिहासिक वास्तू आहे. चिमाजी अप्पाने उभारलेली ही वास्तू नवी Mumbai चे वैभव मानले जात आहे. नवी मुंबईकरांना लाभलेल्या अशा या पुरातन वास्तूचे जतन व्हावे अशी शिवप्रेमी व दुर्गप्रेमींची मागणी असल्याने किल्ल्यांच्या संवर्धन व कामास पुन्हा सुरुवात केल्यास या ऐतिहासिक वास्तूचे जतन होण्यास कामास गती मिळेल. तसेच पुरातन विभागातर्फे सदरचे काम मार्फत सांगण्यात आले, आमच्या मार्फत सांगण्यात आले, परंतु अद्याप कुठल्याही कामाची प्रक्रिया सुरू झालेली नाही. तसेच पुरातन खात्याचे Navi Mumbai बेलापूर किल्ल्याचे संवर्धनाचे काम लवकरात लवकर पुन्हा सुरू करावे असे आदेश देण्यात यावे. नवी मुंबईकरांना लाभलेल्या अशा पुरातन वास्तूचे जतन व्हावे अशी शिवप्रेमी व दीर्घप्रेमीची मागणी असून स्थगित झालेल्या किल्ल्याचे संवर्धन कामास सुरुवात झाल्यास ऐतिहासिक पुरातन वास्तूचे जतन होण्यास कामास गती मिळेल असं असून सदर बाबीकडे शासनाने दखल घ्यावी याकरता मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाच्या निदर्शनास ही बाब आणून दिली आहे.